राम राम मंडळी, जय श्री महाकाल. स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहे काही ना काही नवीन घेऊन. तर मित्रांनो, आज काय घेऊन आलो? आज घेऊन आलेलो आहे आपण एक रनिंग दौरा. आता इथून आपल्याला पाच किलोमीटर दूर जाणं आहे शेतामध्ये.
तो चलिए शुरू करते हैं.
तर कशासाठी? हे डबे घेऊन जाण्यासाठी. इथून आता पाच किलोमीटर आपल्याला जायचं आहे. आपण सध्या गावाच्या जंगलामध्ये बघू शकता. आणि इथून आता पाच किलोमीटर आपल्याला जाणं आहे फुलीच्या जंगलात. तर विषय असा आहे, डबे घेऊन जाणं म्हणजे सोपा खेळ नाही बुवा. आटून जाणं म्हणजे पाच किलोमीटर डायरेक्ट. पण आता रोडनं आपू काही चाललो नाही, आपू चाललो अशा वावरा वावराने direct direct shortcut shortcut shortcut. इथे एकशे वीस तीनशे न थांबता कुणी काही शकता. वावरा पुरे सुनसान शांती.
इतना सन्नाटा क्यों है भाई?
जंगलामध्ये पुरी सुनसान शांती असते आणि एक नंबर अशी हवा. फील तर खूप भारी येते ना हो जंगलातला. पण असं एक बिना बकरीचं जाणं म्हटलं म्हणजे असं धुपूट निघते. चला, डायरेक्ट भेटू तुम्हाला आता ठिकाणावर गेल्यावर. इथून डायरेक्ट एकशे वीस तीनशे ना. आता काही मोबाईल निघणार नाही बाहेर. डायरेक्ट वावरात गेल्याशिवाय मोबाईल बाहेर निघणार नाही.
Okay bye, okay bye.
जर काही अर्जन्सी असली तर मोबाईल बाहेर निघीन. वा शेरू, लो लो शेऱ्या, लो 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 शेरा. कोणाचा आहे कुत्रा ते काय माहीत. आवाज देणं आपलं काम आहे. चला, भेटू डायरेक्ट आता. अर्जन्सीच्या काही अडचण बिडचण आली मला तर डायरेक्ट तडीच शहर में.
लेकिन एक सेकंड.
आता डब्बा घेऊन चाललो होता बापू, तेवढ्या म्हणजे आपल्याला बघून घ्या मित्रांनो, मोह पहा केवढं मोठं दिसलेलं आहे. हे होईना बाद पुरं खाली टेकेला हो बुडालो. हे बघून घ्या. ओ, पुरं अर्धा किलोचं मोह आहे भाऊ. पुरा माशा काय कमसे कम तिथल्या टपोऱ्या माशा आहे की झुमलं कधी तर ओकेच कार्यक्रम आहे. चला, भेटतो तुम्हाला नंतर.
रुको जरा, सबर करो.
एक दुसरं पाहून घ्या, अडी बी दिसलं एवढ्यामध्ये जाता आता रस्त्याने. बा बाप रे बाप, याच्या याच्यावरून तुम्ही अंदाजा लावू शकता की याच्यामध्ये माश्या कोळायला असतील. दोन मोह दिसले बा.
पण मग आता आपल्या युवानी एवढं असतं. चला अजून पाहू. आज तर साला मोहाचाच दिवस आहे नुसता. मिलता हो आगे. जय सीताराम. वावरामध्ये शेळ्या.
One hour later.
आणि एकशे वीस तीनशे ना आपण आले हो सीधे शून्य मिनिटात वावरात. बकऱ्या पाहा, आपल्या बकऱ्या चरून राहिल्या. हो चलो मिलते हा आगे. विषय असा आहे, आपल्या बकऱ्या चरून राहिल्या आणि पकाबा आलेले आहे अडी. आणि मित्रांनो, अडी पण हे तिसरं मोह आहे. हे ते आपल्याला एक दिसल तर आठ दहा दिवसाच्या अगोदर माहीत आहे तुम्हाला. हे बा दिसलं काय ते मोह आपू मग हुलू. आता आपल्या बकऱ्या चरू राहिले इकडे. आणि विषय आहे असा की आता हे डब्बे बिब्बे अडी लटकू हे जेवणं करतील. दल्लो बाबू बकऱ्या भाऊ समजला तुम्हाला. एकशे वीस तीनशे स्पीड. चला डब्बे लटकू रेडी. बघ काढता बकऱ्याला पाणी येणे आपो काढून यायचं लागलं तर काही विषय नाही.
बात तो सही है.
सीताराम. शेणा लटकुले अडी डब्बे. आणि आपल्या शेळ्या आता इथं पेत आहे पाणी. You know drink some water.
Yeah yeah yeah.
बघू शकता विहिरीतून पाणी काढलेलं आहे शून्य मिनिटात. बकरे इथं तिकडे चरू राहिले. ज्याले ताण लागली ते आल्या आधी, ज्याले माहीत नाही समजा. बकऱ्या बाकीच्या बकऱ्याला माहीतच नाही अजून की पाणी काढलेलं आहे. जनावरांचे टापपैकी बघू शकता तुम्ही मित्र. म्हणजे या पिल्लाईच्या लाईकचा हा पाला, पिल्लाईच्या लाईकचा पाला आहे. विषय असा आहे की ते छोटे छोटे आणि त्या कुठल्या पण आहे छोट्या छोट्या.
या विषयावर क्या बात है.
बघा बा तिकडे चालू राहिले बकऱ्या.
पका म्हणा इथे इकडे राहा आपल्याकडं.
दाबा हो इकडे इथं पाण्यावर
अर्ध बा
चोर द्या जरा.
झाला त्याचा जरा भशाल तर का मगर करून राहिला त्याच्या.
तगार मागार तगार मागार माणसान की विहीर नाही दाखवली. चला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
बेकार गाड्या हे लाकडां माकडं बेकार काम आहे रेडी.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
बेकार विषय हा तर. पाणी बम्माय ना हो बा, पण विहीर बेकार आहे भाऊ. पाहून घ्या तुम्ही, जुन्या जमान्यातली विहीर आहे आणि ते बेकार सगळं सगळं जाऊन अंदर पडेला वाटते भाऊ शंभर टक्के. त्या दोन्ही अंगाला आता खालीच पाईप बांधायला द्यायचा, काहीच खरं नाही ते.
बेकार काम आहे. त्या हिरीच्या जवळ जाणं बी गुन्हा आहे. जनावर तर जाऊ बी देणं नाही तरी विषय असा आहे. तुम्ही सगळं ते घसरेला काटा काटा सगळं जाऊन पडलेलं आहे हिरीत. आपली आर्मीची सेना आलेली आहे. आर्मी सेना चरू राहिली, पानं पुन्हा खाऊ राहिली. शून्य मिनिटात आता बकऱ्या येतील नडी. सीताराम.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तीनशेनं पूर्ण सैन्यदल आपला आलेला आहे, भिडलेला आहे सीधा त्याच्यावर डायरेक्ट. विषय असा आहे की आता त्या इकडे येऊ देणं नाही. मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट. या काय मातीमध्ये काय खातीन त्या बिचाऱ्या सांगा.
बैगन.
मस्त वासून वासान अन्न लावली जाईन म्हणून घ्या. वापस फिरो, वापस घुमो, वापस घुमो. जाओ पाणी पी के आओ, जाओ पाणी पी के आओ.
तुम्ही असे डब्यातले सवय लावता त्याला काय पाणी पेतील त्या मग.
काल तर पेलती होते, तुम्ही म्हणत होते एक महिनाभर पाणी पेत नाही. काल तर दोन खेप झाडा मारली तिनं. जंगलामध्ये पूर्ण आपल्या शेळ्या हिरवेगार ताजे आणि टवटवीत पाणी खाऊन आता शांततेने बसलेले आहे. आणि काही सेना जे आहे ते सेना शांत बसत नाही. बघू शकता, उदाहरणार्थ आपले हे दोन बोकडे हे एका ठिकाणी झाले की याची गोट जाते वाया. विषय असा आहे, ते दोघं एका सारख्या सारख्या वयचे आता, म्हणजे दोन लेकरं एका ठिकाणी असले की ते कसे रिकामे धंदे काय मस्ती करता, तशी या दोन बोकड्याची कथा आहे. ते झाट या बकऱ्याला सुचू देत नाही, झाट बसताना मुकाड्यानं. आणि म्हणा येले बसता बसवता बसवता तर मी आखरी बशावर आलो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा बकऱ्या उभ्या आहे. बाकीच्या सगळ्या बकऱ्या बसेल आहे. विषय आहे असा, आता ह्या अड्डा बकऱ्या ज्या राहिल्या ह्या अड्डा बकऱ्या बसतील. वारे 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 वारे. आणि आपली मंडळी आता तिथं करणार आहे जेवण. मंडळी जेवण करीन, मी इथं बकऱ्या पाहतो. नंतर काय होईन ते सांगतो तुम्हाला शून्य मिनिटामध्ये. कसं अगदर सांगले तर मग सरप्राईज कसं काय राहीन ते. हा चिली पोंगा पा मस्त याच्या पानं खाऊ राहिला, काय म्हणतात त्याले, शिवबूच्या शेंगा. आणि हे आमच्या बोकड्याचं साल इकडे अलगच चालू आहे. Scene cut, scene cut.
हम्म, राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो, लेकिन लौंडा यहाँ नहीं रुकता.
ह्या अड्डा ज्या आपल्या बकऱ्या आहे ह्या काही सुचू देऊन नाही राहिल्या. या म्हणता की हमको चाहिए खाना, पर जंगल में तुम खाना क्यों नहीं खाते? ये जो पाला होता है ये खाने के टाइम पे खाने का, बैठने के टाइम पे नहीं खाने का. कैसे गुरुजी बोलते हैं तो सुनने का बात होती. ह्या वेळी आता ह्या त्या जाऊन त्याला उठवतील. मी एडी बसतो म्हणजे तेल समजीन की साला आपलं बल्ले बसणं पडते. Sign language bro, you know sign language, कारण की आपल्याला काही त्याची भाषा समजत नाही. मैं नाम तुझे घेता देवा होईल समाधान समाधान. आबा.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है.
A few moments later.
दुपारचे वाजलेले आहे अडीच. आपल्या शेळ्या आलेल्या आहेत शेतामध्ये आणि या शेतातून आपल्याला जाणार आहे आता दुसऱ्या ठिकाणी. इथून पुरं हिंडणार हो. उन्हाळ्याचे दिवस आहे, जंगलामध्ये आता हिंडावं लागणार आहे आपल्याला. आणि आपण आलेले आहे तुरीच्या शेतामध्ये. बघू शकता हे तोर तार आहे कुठलेले, कुठल्याही कमी नाही बघ, कुठल्या माया खांद्या खांद्या पाहून घ्या, हाईट पाहून घ्या तुम्ही. काय तो बकऱ्याची तोंड पुरती नडलो. म्हणजे असं कसं खाली जे असते तोर तार हे पाहून घ्या, असे खाता बा बकऱ्या. नाही तर या पिल्लाईचं काय मेट जमीन आहे सांगा बरं तुम्ही. अडलो एवढे डोक्या डोक्यात कुठल्या ह्या कडलो काय तोंड पुरी नाही असा विषय आहे. डब्बा थैली आणल्या तर आता अजून टेन्शन जाणार आपले तेवीस टेन्शन. चला भेटू मग तुम्हाला शून्य मिनिटात दुसऱ्या शेतात आता निघायच्या टायमाला. सीताराम. तासानंतर आपल्या शेळ्या आल्या आहे शेतामध्ये, बघू शकता तुम्ही. हे आपण तूर उचलेली होती भाऊ, आणि त्या दिवशी आपण ना व्हिडिओ काढलेला नाही या वावरामध्ये. विषय असा आहे की आपण ना त्या दिवशी बी या वावरामध्ये व्हिडिओ काढला नाही, कारण असतं की हे तूर उचलणं पडली पुरी पुरी दोन एकरातली आणि त्याच्यात निघलं पुरं धुपूट. मोबाईल लायाची हात लायाची बी हे ना होय, असा विषय होईल होता. म्हणून आज तरी काढला मोबाईल बाहेर. बघू शकता शेळ्या आलेल्या आपल्या वावरात आता बऱ्यापैकी आहे त्याले चऱ्याले. ह्या शिद्या नेला तडलोक आता त्या धुऱ्यालो तेवीस तीनशे ना तडलोक जाऊ दे ना, मग तडून पलटण. शहर में सीताराम, जंगल में भोला. ओम नमः शिवाय.
तर आपल्या शेळ्या चरत आहे आणि दुपारचे वाजलेले आहे आता तीन. तर विषय असा आहे की आपण जटी आहे तरी या चिचीचं झाड एक बघू शकता, ते चिचीचं झाड आहे आणि चिचीले असतील चिचा. तर आपल्याला जाणं आहे आता शून्य मिनिटात ते चीज काऊ चीज असल्यावर तर विषयच नाही भाऊ. तरी गेल्यावर सांगतो तुम्हाला आता चीज कशी आहे. चलो आलेले आहे दगड चार पाच आणि आता हे आपल्याला पाडायचे आहे चिंचा. त्या झाडाखाली जपेला आहे आबा.
क्या बात कर रहे हैं?
असं ते आबा उठले नाही पाहिजे. विषय असा आहे, दोन चार दगड मारू आणि दोन चार चिचा घेतले की चालले जाऊ मुखाड्यानं शहर में. मित्रांनो बघू शकता आपण किती मोठ्या चिचा झाडाच्या काढलेल्या आहेत चिंचीच्या आणि ह्या चिचा आपण आता खाणार आहे.
<laughs> Yeah, boy.
You know very delicious delicious. एक नंबरचे शुगर क्रश आहे या चीजचा. विषय असा आहे की दुसऱ्या चीचा आंबट राहत आहे, चीज अशी आहे की एक माणूस पावभर बी खाऊ शकतो. चिचा पाहून घ्या, चिचा पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. चला भेटतो मग तुम्हाला नंतर. मी ह्या चिचा संपून टाकतो आता. तुम्हाला लागल्याच अडूनच घेऊन घ्या. कसं मी तुम्हाला काही देऊ शकत नाही. वाटलं तर तुम्ही तुमचा पिनकोड ॲड्रेस टाकून द्या, तुम्हाला मी पार्सल करून देईन, तो काही विषय नाही. Okay, thank you.
Two thousand years later.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो संध्याकाळचे वाजलेले आहे आता साडेचार आणि आपण ज्या शेतात चार चारत आहे शेळ्या, तिकडे आता शांततेने शेळ्या चरत आहे. आपल्या लहान लहान बकऱ्यांचा पिल्लांचा बऱ्यापैकी चारा झालेला आहे आता. आणि विषय असा आहे की वातावरण जरा खराब आहे. हवामानाचा अंदाज जो आहे तो चुकत नसतो, तो बरोबर असतो, म्हणजे पॉईंटवर असतो. विषय असा आहे की आपल्याला दिसलेला आता झिरा, आणि झिरा तुम्हाला दाखवतो मी शून्य मिनिटात. बघू शकता तुम्ही, दिस is like छोटा झिरा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
विषय असा आहे की त्या नदीचं ते जे हे आहे बघू शकता, या न त्या मक्याला जो लावलेला आहे ठिबक, त्या ठिबकचं ते जे डुंडी असते, नळ,
नळाचं गुंडुली.
त्याला नळ म्हणता. This is a cock you know. आणि त्याच्यातून पाणी बी येते, बघू शकता तुम्ही. आणि हे पाणी मी तुम्हाला आता पिऊन दाखवणार आहे, कारण की ओनली ड्रिंक सम वॉटर.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
पण आता इथं पाणी पिलेलं आहे. कपडे आपले पूर्ण ओले झालेच ते, त्यासाठी मी ना तो लांब केला आणि आपण याला परत बंद करून टाकू. याचं प्रेशर तर लय आहे भयान, हे बघून घ्या. पण आपण ते मुकाट्यानं असं बंद करून टाकू. आता ते पाणी वाया जाणार नाही. संध्याकाळचे वाजलेले आहे सहा आणि शेळ्या घेऊन आपण चाललेलो आहे आता मित्रांनो घरी. पल्ला खूप दूर आहे, म्हणजे फुलीतून जाणार डायरेक्ट शेंब्याले. विषय आहे असा, तुम्हाला सांगतो. रोडनं काही जाऊ ना आपू, आपू इकडून जाऊ आपल्या शॉर्टकटनं. आता डबल रिटर्न आपल्या असे त्या रोडनं, जुन्या माती रोडनं, त्या फपुडल्याकडून, आणि डायरेक्ट भेटू तुम्हाला आता उद्याच्या भागात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शून्य मिनिटात जय सियाराम, हर हर महादेव, जय श्री महाकाल. भेटू तुम्हाला उद्याच्या भागात. शहर में शेळ्या, खेत में हम.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा.